जय शिवराय भावानो, नवीन VLOG मध्ये तुमचं स्वागत आहे. तर भावानो, आत्ता आलोय मी इथं शिराळ्यात. थोडं पब्लिक बघा किसत आहे तिकडे. मी आणि आबे आलोय. माझ्या तर लय यायला लागल्या. बघूया पुढं काय होतंय. पुढं कुठला तर साऊंड वाजायला लागलाय, बघूया पुढं. पण आत्ता मी आत्ता चालायला लागलोय तिकडं. आम्ही जवळजवळ 2 किलोमीटर लांब गाडी पार्क केली, आत्ता निघालोय. पब्लिक बघा पुढं किसताय, गरगरीत आहे पब्लिक. बघूया काय पुढं होतंय. पुढं आणि कुठलं तर साऊंड वाजायला लागली ती, बघूया पुढं काय होतं. माझ्या तर काय लय येणार आहे, आब्यान मी आहे विषय आहे, बघूया पुढं. आता मी पुढे निघालो. पुढं कुठला तर साऊंड दिसतो, बहुतेक पॉवर प्लसच आहे. पुढं काहीतरी बहुतेक कॉम्पिटिशन लागल्या. बघूया पुढे, लय गर्दी आहे पुढे. त्यात पण मी शॉट घ्यायचा प्रयत्न करेल. बघूया पुढं. आता फाईट झाली पॉवर प्लस आणि खलनायक नंबर 1 1 होता. माझा आवाज काय तुम्हाला येतोय काय ते काय मला माहित नाही, पण पुढे एक खलनायक नंबर 1 नंबर आहे. बघूया पुढे. तर भावानो, आता आम्ही निघालो कच्चेडे युवा शक्ती, म्हणजे कुठला इंडिया ऑडिओ आहे, आकाश पट्टण आहे. आता निघालोय, बघूया पुढं. भावानो, आम्ही पुढं आता निघालोय. पुढे दत्ता ऑडिओ आणि BS10 कराडवाला आहे, त्यांची कॉम्पिटिशन लागते का नाही बघूया. पुढं आहे बघा इथं. आवाज घाण सोडतोय. नाही कोथरूडवाला BS10 वाला आहे. बघूया भावानो कसा आहे. शेवट. हा.
सोडलाय भावानं आता पुढे निघालोय. आता पुढे आहे अनेक्स प्लस म्हणजे RP cabinet, ती पण जोरात वाटतंय. बघूया पुढे काय बाबा. भावानं कुठलं साऊंड कुठं आहे तीच काय कळण झालंय. आता पुढं आता कुठला आणि साऊंड आहे ती काय माहित नाही. निघालो होतो कचाडीवर शिट्टीकडं, पण तिथं पण काही साऊंड काय जेव्हा भेटला नाही इंडिया ऑडिओ. तिथं पॉवर किंग अलेक्स प्लस आणि दत्ता ऑडिओ तीन म्हणजे दिसलं.
तिकडे बघ की
आता पुढे बघूया, ही बघा काय तर असं युनिक पाहिजे हो. युनिक म्हणजे पारंपरिक पाहिजे आपल्या ह्याच्यात शिराळ्यात. विषय हरड आहे बाबा काय विषय. थोडा आम्ही बोळा घातली तरी कानात किर करायला लागले.
बस स्टँड ना
असला घाण चाळ सुटतीत की बासच विषय हार्ड बाबा विषय.
आणि बस स्टँड आहे ना.
पाऊस पण पडायला लागला यायला. 2 दिवस झालं पाऊस नाही येणार आज. 2 दिवस झालं पाऊस नाही आणि आज कसं तर आलो इथं. काय नशिबात कुठं काय जाऊन द्या, असू द्या. पाहून आता आली मी जत्रेत. पुढं पाळणं आहे, साऊंड पण आहेत, पाळणं पण आहे. ते साऊंडची तर काय मजा येते, त्या कान किर झाली ती नुसतं कानात बोळ घातली तर सुद्धा कान किर करायला लागले ना अभ्या. काय तेव्हा कसला चिखल आहे,
पाहायला काय
पण जत्रा पण विषय हार्ड आहे बरं काय. तर भावानं आम्ही निघालोय आता इथनं जत्रेतनंच वर निघालोय. पुढं काही साऊंड पण दिसना झालाय. मागं साऊंड होता तो बघितला. आता पुढे निघालोय तर पुढं काही साऊंड दिसना. आवाज तर येतोय ना, आवाज काय ती पण काय कोणीकडे होती ती पण काय कळण झाले. चित्रे लागले, जाऊन दे. आता आब्या लागले ते भुका. काय काय खाऊया आब्या?
चल काय तर खाऊया.
काय काय आता पुढं कुठला साऊंड आहे बघूया. चांगला पाहिजे आईला. इंडिया ऑडिओ दिसला तर एकच नंबर आहे विषय हार्ड मध्ये. मागं बरेच आतापर्यंत मला वाटतंय 10 ते जवळजवळ 10 ते 11 आम्ही साऊंड बघितली ती. आता पाऊस पडत होता म्हणून थांबलो, तरी पण आता याला फोनला पिशवी घेतल्या म्हणजे पाणी जात नाही त्यासाठी. बघूया पुढं आता काय होतंय. सत्यम सत्यम साऊंड. तर भावाने तो पुढं आहे सत्यम साऊंड. त्यांनी टॉपची जी लाईन आहे ती एकदम जोरात केली. RGB light आहे. हे बघा हार्ड गेले हार्ड.
विषय काय झाला, आता आम्ही आलो डॉन नंबर 1 बघून, तिथं असली गर्दी होती शेवट तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसेलच कसली गर्दी होती. विषय हार्ड भावा, काय यार चाला येत नव्हतं, पायाची अवस्था किती झाली बाबा. घाण भावा घाण, तिकडे जाऊया असं बोळा बोळात जायला लागतं. इकडे जाऊया. हा इकडे इकडे जाऊया. पण आता मी निघालो, कुठे निघालो मला काय माहित नाही. जिथं जाईल तिथं साऊंड आहे. माझा आवाज क्लिअर येतोय का नाही काय मला माहित नाही, पण भावानो साऊंड इतका आहेत का नाही माहिती शकत, डोके फिरतंय. जाईल तिथं 5 पावलं झाले की पुढे साऊंड असतो. बघूया आता पुढे लय लय साऊंड आहे ते. कुठले गल्ली बोळात आम्ही कुठं पण घुसतोय, गल्ली बोळात साऊंड आहे.
इकडे जाऊ
काय आमच्या गावात असं असतं म्हणजे विशेष लोड.
काय अरे मोकळा लागलो.
तिकडे बघ काय आहे, जरा बरं वाटायला लागलं इथं जरा मोकळ्यात येऊन. इतक्या गर्दीत बस विषय हाडा भावा. तर भावानं आम्ही आता इथं बसलोय, जरा लय पाय दुखायला लागले ते. जवळजवळ आपण किती साऊंड बघितलं असते, 20-25 आम्ही साऊंड बघितलं. काय काय साऊंड तुम्ही काही शूट घेतलं नाही, कारण लय म्हणजे लयच गर्दी होती. काय गर्दीत काही शॉट घ्यायला जुळलं नाही. बाबा स्नॅप काढा गप केव्हा असं आता चालायचं. अजून जरा इकडं पुढं आहे ती बघूया, तिकडे तरी गर्दी कमी आहे, बघूया पुढं. महत्वाचं म्हणजे आम्ही महत्वाचं साऊंड बघितलं. स्टार्टिंगलाच आम्हाला पॉवर प्लस मिळाला, म्हणजे बघितला पॉवर प्लस बघितल्यानंतर कुठला बघितला आपण आलेक्स, चांद पर्रा, बॉस नंबर 1 असं असं मोठं मोठं आम्ही बघितलं. डॉन पर्यंत बघितला. आता फक्त एकच तेवढा म्हणजे RP कॅमेऱ्याचा इंडिया ऑडिओ जरा बघायचा होता, पण जो कोणाडा आहे तो काय गावानं झालाय, म्हणजे आम्ही इकडनं तिकडे करतोय जरा काय गावानं झाला. बघूया आपण. पण फायनली बऱ्यापैकी आम्ही साऊंड कव्हर केली ती, पण मेन इंडिया ऑडिओ ओमकार तर ती काय आम्हाला गावान झाली. ते काय जिथं जातोय तिथं फिरून तिथं तिथे काय कळून झालंय. <laughs> बघूया पुढं आता काय गावला तर गावला, नाही तर डायरेक्ट घरी जाय.
आता फायनली ही संपल्या ते कॉम्पिटिशन जवळजवळ 3-4 बघितल्या त्या. हे आणि तिला बघा ही अशीच साऊंड विषय हार्ड कॉम्पिटिशन झाले बरं का. चांद तारा शेवट. फायनली जवळपास सगळंच साऊंड बघून झाले ते. काय काय फक्त इंडिया ॲडो तेवढा राहिला असेल मला वाटतंय, आणि किरकोळ इकडे तिकडे राहिलं असते. आता निघालोय, पाय बी धुतली ते, थोडं गर्दी पण आहे. पुढे जर अजून कुठला साऊंड दिसला तर व्हिडिओ काढतो, बघाय.